परभणी जिल्ह्यात सर्वदूर संततधार पावसाने सुरुवात झाली आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतात पाणी साठून राहिलं आहे आणि त्यामुळे खरीप हंगाम वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गंगाखेड तालुक्यातील तीन दिवसापासून सूर्यदर्शन झालेलं नाही. सखल भागातील अनेक शेतांमध्ये पाणी साठल्यामुळे उभ्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं समोर आलं आहे. तर शहरामध्ये देखील ठिकठिकाणी पाणी साठून लागलं आहे. दिलासादायक बाब म्हणजे तालुक्यातील मासोळी धरण या पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात गंगाखेडकरांना पाणी टंचाई जाणवणार नाही.
अ, मध्यम प्रकल्प असलेलं मासोळी हे धरण दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षी भरलेलं नव्हतं आणि या दोन वर्षाच्या कालखंडानंतर दोन हजार चोवीसमध्ये आज प्रथमच धरण शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो झालेला आहे. एकूण चोवीस दल दशलक्ष घनमीटर क्षमता असलेलं हे धरण आज पूर्णपणे भरलेलं आहे. धरण मागील दोन वर्षी भरलं नसल्यामुळे गंगाखेड शहर व तालुक्यातील जवळपास पंधरा गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला होता. धरण शंभर टक्के भरलं असल्यामुळे यावर्षी ग्रामीण भागासह शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे व सलग पुढील तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे तालुक्यातील या नदीच्या काठी असलेले जवळपास पाच सहा गावं, जसं की वागलगाव, इसाद, कोडगाव, इरळद, नरळद आणि गोपा या गावांच्या नागरिकांना सुरक्षिततेसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच गंगाखेड, पूर्णा आणि पालम या तिन्ही तालुक्यातील सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे. कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही यासाठी यंत्रणा सज्ज आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.